गुढीपाडवा म्हणजे नवीन ऊर्जा, नवसंकल्प आणि विजयाचे प्रतीक. यावर्षी 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी काही शुभ संकेत देखील तयार होत आहेत. काही राशींना मोठा लाभ देणारे जे ठरणारे आहेत. यंदाच्या गुढीपाडव्याला ग्रहांचा अनोखा संगम होतोय, ज्यामुळे काही राशींसाठी हा सुवर्णकाळ ठरू शकतो. करिअर, धनलाभ, आरोग्य आणि वैवाहिक जीवनात हा संयोग चमत्कारिक बदल घडवणारा ठरणार आहे. कोणत्या राशींचं नशीब अचानक फुलणार आहे? कोणते शुभ योग जुळून येणार आहेत जे तुम्हालाही अपार यश मिळवून देतील? चला तर या विशेष संधीचा फायदा कसा घ्यायचा याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. गुढीपाडवा 30 मार्च 2025 रोजी आहे. या दिवशी शुभ आणि विशेष ग्रहयोग जुळून येत आहे, ज्यामुळे हा दिवस अधिक शुभ ठरणार आहे. काही राशींना विशेष लाभ मिळणार आहे. कोणत्या भाग्यवान राशी आहेत हे जाणून घेण्याआधी आपण या दिवशी तयार होणारे शुभ योग जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी 5:54 इंद्रयोग हा निर्माण होणार आहे. या योगामध्ये केलेले कोणतेही शुभ कार्य हे यशस्वीपणे ठरू शकते. एखादा नवीन उपक्रम असेल, गुंतवणूक असेल किंवा निर्णय घेण्यासाठी हा काळ हा उत्तम आहे. शिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवस हा उत्तम आहे. या काळामध्ये कोणतेही काम सुरू केले तर हे पूर्णत्वात जाते. नोकरी, गृहप्रवेश किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा दिवस उत्तम मानला जातो. याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी रविपुष्य योग तयार होतो, जो अत्यंत शुभ मानला जातो. हा योगसुद्धा संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी शुभ असतो. या दिवशी सोनं, चांदी, वाहन किंवा घर घेणे शुभ ठरतं, कारण या मुहूर्तावरती किंवा हा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करणार आहे. तर मंगळ हा बलवान स्थितीत असेल तर यंदाचं वर्ष हे मंगळाचं आहे. त्यामुळे या योगामध्ये आत्मविश्वास, ऊर्जा आणि यशाचे मार्ग हे मोकळे होऊ शकतात. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना, नवीन संधी शोधणाऱ्यांना हा काळ उत्तम ठरणार आहे. याचबरोबर या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल, जो अत्यंत अत्यंत शुभयोग मानला जातो. यामुळे मानसिक शांती, घरगुती सौख्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं आणि यामुळेच कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं. यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 पासून ते पहाटे 5:27 पर्यंत आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी 12:50 पर्यंत आहे. या मुहूर्तांमध्ये गुढी उभारल्यास अत्यंत शुभफळ मिळतं आणि संपूर्ण वर्षभर सुख समृद्धी राहते असं सांगितलं जातं.
आता या शुभ संयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हेही बघूया. या ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहस्थितीचा विशेष फायदा हा मेष, कर्क, सिंह, वृश्चिक आणि धनुराशींना होणार असल्याचं सांगितलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रह नक्षत्रांच्या विशेष संयोगानं या 5 राशींचं नशीब हे प्रबळ होणार आहे. या राशींसाठी हा दिवस विशेष फायदेशीर ठरणार असून यांचा सुवर्णकाळ सुरू होणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यातली पहिली भाग्यवान रास म्हणजे मेष रास आहे. मेष राशीच्या लोकांच्यासाठी हा पाडवा शुभ आहे. नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होणार आहे. केलेली गुंतवणूक फायद्याची ठरेल. धनलाभ होईल. घर, गाडी किंवा एखादी मोठी मालमत्ता घेण्याचा योग या काळामध्ये निर्माण होईल. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि नवीन कामांमध्ये यश मिळेल. हा मंगळाचा शुभ प्रभाव असेल. आणि त्यानंतर दुसरी राशी असेल ती म्हणजे कर्क राशी. या राशीच्या लोकांसाठी हा सण नवीन उमेद घेऊन येणार आहे. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास या काळामध्ये वाढू शकतो. ही चंद्राची सकारात्मक कृपा असेल. शिवाय कौटुंबिक सौख्य, घरात आनंद, प्रेम आणि सौहार्द वाटेल. समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल, नवीन ओळख निर्माण होईल. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांना एखाद्या चांगल्या संधीमुळे पैसा मिळू शकतो. यामुळे आर्थिक स्थैर्य लाभेल. त्यानंतरची तिसरी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना गुढीपाडवा खूप शुभ ठरणार आहे. सूर्याच्या विशेष कृपेमुळे सिंह राशीच्या लोकांना समाजात मान सन्मान वाढेल, प्रसिद्धी वाढेल. नव्या प्रकल्पाची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो. जुने कर्ज फेडण्यासाठी किंवा आर्थिक समस्या दूर करण्यासाठी संधी या काळात मिळेल. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांचे शरीर तंदुरुस्त राहील आणि मानसिक स्थिरताही मिळेल. स्वास्थ्य या काळात उत्तम राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर चौथी भाग्यवान राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा दिवस मोठ्या संधी घेऊन येणारा ठरू शकतो. मंगळाच्या शुभ प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायात वेगाने प्रगती होईल. अचानक धनलाभ होईल, आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि उत्पन्नामध्ये वाढ होणार असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर घरगुती वाद मिटतील, नात्यांमध्ये गोडवा येईल, परिवारामध्ये आनंद येईल. जुने अपयश टाकून पुढे जाण्याचा हा काळ हा उत्तम मानला जाईल. त्याच्यानंतर संधीचा लाभ घेण्याचा देखील हा काळ आहे. त्याच्यानंतर पुढची राशी आहे म्हणजे पाचवी राशी धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा काळ हा अत्यंत शुभ आहे. या काळात नवीन संधी येईल, मोठं यश मिळेल, हा गुरुचा आशीर्वाद असेल. त्याचबरोबर पैशाची चिंता दूर होईल, उत्पन्नाचे उत्तम मार्ग मोकळे होतील, करिअरमध्ये प्रगती होईल, मोठ्या संधी मिळतील. तुम्हाला इच्छित पद किंवा नोकरी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य या काळामध्ये उत्तम राहील. शरीर आणि मन दोन्हीही निरोगी राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी मेष, कर्क, सिंह, वृश्चिक आणि धनु या राशींच्या लोकांच्यासाठी हा काळ आनंददायी बातम्या देणारा ठरू शकतो.